नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण जेव्हा बाहेर हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी जातो तेव्हा ऑर्डर दिल्यानंतर अगदी 8-10 मिनिटांमध्येच आपली ऑर्डर पूर्ण होते आणि टेबलावर येते. आपल्याला असा प्रश्न पडतो, अरे इतक्या सगळ्या लोकांना इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ते कसे काय बरं इतक्या पटकन करू शकत असतील? आपण आज पाहतोय हॉटेलमध्ये इतक्या प्रकारच्या ज्या भाज्या केल्या जातात त्यासाठी ते एकाच प्रकारची ग्रेव्ही वापरतात. तीच ग्रेव्ही आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय हॉटेलची सिक्रेट जादुई ग्रेव्ही. ग्रेव्ही एक, भाज्या अनेक. कित्येकदा आपल्या स्वतःला किंवा कुटुंबातील सदस्यांना हॉटेलच्या चवीची भाजी घरी खावीशी वाटते, तर कधी काही अचानकपणे पाहुणे घरी आलेच तर त्यांच्यासाठी सुद्धा या ग्रेव्ही पासून अगदी हॉटेल सारखी भाजी तयार करता येते. जेव्हा कधी आपल्याला वेळ असेल तेव्हा एकदाच वेळ काढून जर का आपण ही ग्रेव्ही करून ठेवली तर त्या ग्रेव्ही पासून अगदी पटकन हॉटेल सारख्या अनेक भाज्या आपण घरीच तयार करू शकतो. एकदा का ही ग्रेव्ही तुम्ही तयार करून ठेवली तर फ्रीजमध्ये 8-10 दिवस आणि फ्रीझरमध्ये 2-3 महिने ती अगदी आरामात टिकते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अनेक प्रकारच्या भाज्या घरीच करूया, वेळ आणि पैसा दोन्ही वाचवूया. हॉटेल सारखी जादुई ग्रेव्ही एकदाच करून ठेवूया.
हॉटेलसारखी ग्रेव्ही करण्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला अर्धा किलो लाल बुंद टोमॅटो आणि अर्धा किलो कांदे घ्यायचे. टोमॅटो आपल्याला असे लांबट आकाराचे घ्यायचे. हे गोल आकाराचे जे टोमॅटो असतात ना ते थोडेसे आंबट असतात, म्हणून आपल्याला शक्यतो लांबट आकाराचे टोमॅटो घ्यायचे, त्याच्यात बी कमी असतं. आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे. कांदे उभे पातळ चिरायचे आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा पातळ उभे चिरले तरी चालणार आहेत, परंतु मी इथे बारीक चिरून घेतो, त्याच्यामुळे ते लवकर शिजतात. आता आपल्याला एका वाटीमध्ये मूठभर काजू आणि 2 मूठ मगज बी घ्यायचेत आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि आपल्याला याची नंतर मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. याच्यामुळेच आपली ग्रेव्ही दाटसर आणि गोडसर होणार आहे, त्यामुळेच आपल्या भाजीला हॉटेलसारखी चव येणार आहे. तुम्ही काजू आणि मगजबीचं प्रमाण समसमान घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. जोपर्यंत मगजबी आणि काजू भिजतायत तोपर्यंत हे पहा इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. आपले कांदा टोमॅटो चिरून झालेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये एक वाटीभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, की हे पहा इथे आपल्याला काही गरम मसाले घ्यायचे. 2 मसाला वेलची, 5-6 हिरवी वेलची, 2 इंच दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 10-12 काळी मिरी, 15-20 लवंगा, 1 टीस्पून शाही जिरं आणि 2 तमालपत्र या तेलामध्ये घालायचे. आता हे सर्व गरम मसाले आपल्याला फक्त अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे. गरम मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातला की लगेचच त्यामध्ये 1 टीस्पून मीठ घालायचं आहे आणि आता कांदा आणि गरम मसाले आपल्याला मोठ्या आचेवर फक्त मिनिटभर परतून घ्यायचे. नेहमी कांदा घातला की त्यामध्ये लगेचच मीठ घालायचं, म्हणजे आपला कांदा लवकर शिजतो. काही जण पातळ उभा कांदा न चिरता तो बारीक चिरून घेतात, परंतु त्यामुळे काय होतं, आपल्या कांद्याला लगेचच भरपूर असं पाणी सुटतं, तसं आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. आपल्याला फक्त गरम मसाले, कांदा आणि मीठ व्यवस्थित मिक्स व्हायला हवं इतपतच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
हे पहा, आपला कांदा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी सोललेलं लसूण आणि पाव वाटी मोठमोठं चिरलेलं आलं घालायचं आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला रंग बदलेपर्यंत व्यवस्थित जवळजवळ 5 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मोठ्या आचेवरच परतायचं आहे. कांद्याचा थोडासा रंग बदलू लागला की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपला कांदा, टोमॅटो, मीठ, गरम मसाले या सर्वांना पाणी सुटेल. आता आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपल्याला हा टोमॅटो आणि कांदा असंच शिजू द्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो अशा प्रकारे शिजवून घेतल्यानं तो मऊ तर होतोच, शिवाय त्यातील उग्रवाससुद्धा निघून जातो. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी लागणारी एक मसाला पावडरची पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 टीस्पून हळद, 2 टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला पावडर आणि 3 ते 4 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला एक वाटीभर पाणी घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आपण इथे फक्त आत्ता काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केला, याच्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो. तिखट लाल मिरची पावडर आत्ता आपण वापरली नाही आहे. प्रत्यक्ष भाजी करताना आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार आपण त्यामध्ये तिखट लाल मिरची पावडरचा वापर करू शकतो, म्हणून आत्ता आपण तिखट लाल मिरची पावडर वापरलेली नाही.
आपण हॉटेलमध्ये ऑर्डर देताना कसं spicy, less spicy, medium spicy असं सांगतो, ही रंगाच्या मिरची पावडरची मेथड वापरल्यानंच ते शक्य होतं.
हे पहा, आपली मसाला पावडरची पेस्ट तयार झाली आहे. एका बाजूला मी काजू आणि मगजबी यांची सुद्धा पेस्ट तयार करून ठेवली आहे. एका बाजूला आपण जे कांदा, टोमॅटो आणि गरम मसाले यांचं मिश्रण शिजण्यासाठी ठेवलं होतं ते सर्व जिन्नस आता पूर्णपणे शिजलेत, अगदी मऊ पडलेत. आपली ग्रेव्ही जास्त पौष्टिक व्हावी म्हणून हे पहा, मी इथे लोखंडाच्या कढईमध्ये हे सर्व जिन्नस परतण्यासाठी घेतले होते. टोमॅटोमध्ये असलेल्या आमलामुळे आपली कढईसुद्धा मध्यभागी कशी पांढरी पडली पहा. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालायचं आहे, वाटीभर पाणीसुद्धा घालायचं आहे आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करण्या अगोदर यातील आपल्याला तमालपत्र काढून टाकायचे, त्यातील सर्व अर्क आता यामध्ये उतरलेलाच आहे. हे पहा, आपली बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. जरी आपली ही पेस्ट बारीक अशी तयार झाली असली तरी आपली भाजीची ग्रेव्ही आणखीन सिल्की होण्यासाठी आपल्याला ही पेस्ट आता गाळून घ्यायची आहे. त्यासाठी एखाद्या पातेल्यावर बारीक अशी गाळणी ठेवायची आणि गाळणीमध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे आणि हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं ती अशी हलवत राहायची आहे. अशा प्रकारे पेस्ट गाळून घेतल्यानं काही प्रकारच्या ज्या विशेष भाज्या असतात ना, मटार मलाई पनीर, पनीर लबाबदार, या भाज्यांची ग्रेव्ही बघा खूप मऊ आणि सॉफ्ट असते. ते असं गाळून घेतल्यामुळेच आपली काजू मगज पेस्ट, मसाला पावडर पेस्ट आणि कांदा, टोमॅटो आणि गरम मसाले यांची पेस्ट बारीक करून झाली आहे. आता आपल्याला या तीनही पेस्ट परतून घ्यायच्या आहेत.
त्यासाठी आपल्याला गरम कढईमध्ये एक वाटीभर तेल घालायचं आहे आणि यामध्ये आपण तयार केलेली मसाला पावडरची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर एकसारखी परतत राहायची. आपण आधी गरम मसाले, कांदा, टोमॅटो यांचं मिश्रण परतण्यासाठी एक वाटी तेल घातलं होतं. आत्तासुद्धा आपण एक वाटी तेल घातले. ही ग्रेव्ही करण्यासाठी तेल हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. हे पहा, आपल्या मसाला पावडरच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे, ती गोळासुद्धा व्हायला लागली आहे. आता आपण तयार केलेली गरम मसाले, कांदा आणि टोमॅटो यांची बारीक केलेली पेस्ट यामध्ये घालायची आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखी तेल सुटेपर्यंत परतत राहायची आहे. अशा प्रकारे सरळ हातानं तेलाचा वापर केल्यानं या ग्रेव्हीपासून आपण जी प्रत्यक्ष भाजी तयार करणार असतो ना, त्यासाठी तेल घालावंच लागत नाही. आणि आपण ही ग्रेव्ही स्टोअर करणार असल्यानं तिचं शेल्फ लाईफ म्हणजे तिची दीर्घकाळ टिकण्याची क्षमतासुद्धा वाढते, म्हणजेच तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे पहा, आपली ग्रेव्ही उकळायला सुरुवात झाली आहे. आता मात्र गॅस आपल्याला अगदी बारीक करायचा आहे. ग्रेव्ही परतता परतता हे पहा, अशा प्रकारे ग्रेव्हीला उकळी फुटू लागते आणि मग ते सगळे शिंतोडे बाहेर उडू लागतात. म्हणून आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवताना झाकणाला थोडीशी फट ठेवायची म्हणजे वाफ बाहेर पडेल. अधूनमधून झाकण काढायचे, ग्रेव्ही परतून घ्यायची आहे, पुन्हा झाकण ठेवायचे, पुन्हा ग्रेव्ही परतून घ्यायची, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. अशी क्रिया आपल्याला 3-4 वेळा करायची आहे. अर्ध्या तासानं हे पहा, आपल्या ग्रेव्हीनं कसं तेल सोडलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही घट्टसुद्धा झाली आहे, गोळासुद्धा व्हायला लागली आहे. आता ग्रेव्ही खालपासून वरपर्यंत कढईच्या बाजूनं उलटण्याच्या साह्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही परतताना शक्यतो अशा प्रकारे उलटण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्याला मसाला व्यवस्थित परतता येतो. आता आपण यामध्ये तयार केलेली काजू मगजबी यांची पेस्ट घालायची, ती व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला आता हे सर्व मिश्रण मंद आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत परतत राहायचे. आता यामध्ये आपण काजू मगजबी यांची पेस्ट घातली आहे. काजू मगजबी यांची पेस्ट कढईला लगेच लागते, त्यामुळे हे मिश्रण परतताना आता अजिबात मध्ये थांबायचं नाहीये, मंद आचेवर एकसारखं परतत राहायचे. हे पहा, आपली ग्रेव्ही आता पूर्णपणे गोळा झाली आहे, घट्ट झाली. आता ती एकसारखी करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपली रेस्टॉरंट पद्धतीची जादुई ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ती थंड करून घ्यायची आहे. थंड झालेली ही ग्रेव्ही आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. पाहताय ना तुम्ही, आपली ग्रेव्ही कशी मऊ लुसलुशीत सिल्की लबाबदार झाली आहे ते. आणि आपल्या ग्रेव्हीनं तेलही किती मस्त सोडले, कलर तर पहा किती सुरेख आलाय. हे ग्रेव्हीला लाल भडक जे जास्तीचं तेल सुटलेलं दिसते ना, याला हॉटेलच्या भाषेत रोगन असं म्हणतात. या तेलामुळेच आपली ग्रेव्ही दीर्घकाळ तर टिकतेच, शिवाय हॉटेलमध्ये डिश सर्व केल्यानंतर गार्निशिंगसाठी हेच तेल वापरतात. आता आपण हॉटेलमध्ये गेल्यावर ऑर्डर दिल्यानंतर भाजी कशी पटकन तयार होऊन टेबलवर येते ते पाहूया. या ग्रेव्हीपासून आज आपण इथे आता मटार पनीरची भाजी करतोय. त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये पाव टीस्पून मीठ, चिमूटभर सोडा घालायचा आहे. अशा प्रकारे सोडा घातल्यानं आपल्या वाटाण्याचा हिरवागार रंग तसाच टिकून राहण्यास मदत होते.
आता यामध्ये वाटीभर मटार घालायचा आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटं हा मटार आपल्याला झाकण ठेवून अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि अर्धवट शिजलेला मटार आपण एका वेळणीत काढून घ्यायचा आहे. हॉटेलमध्ये अशा प्रकारे वारंवार मटार शिजवून घेतला जात नाही, ते शक्यतो फ्रोझन मटारचाच वापर करतात. आता गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे, त्यामध्ये अगदी अर्धा टीस्पून तेल घालायचे. आपल्या आवडीप्रमाणे बटर घालायचे. केवळ बटर करपू नये म्हणून त्या अगोदर आपण थोडंसं तेल घातले. बटर वितळलं की आता यामध्ये आपण तयार केलेली एक वाटीभर ग्रेव्ही घालायची आहे. मात्र ग्रेव्ही घेताना आपण ग्रेव्हीला जे बाजूला सुटलेलं तेल आहे ना ते घ्यायचं नाही आहे. तेल बाजूला करून मधली ग्रेव्ही फक्त घ्यायची आहे. आपल्याला ग्रेव्ही किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे आपण इथे ग्रेव्हीचा वापर करायचा आहे. आणि ही ग्रेव्ही आता आपल्याला मध्यम आचेवर फक्त मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला मटार घालायचा आहे आणि हा मटार ग्रेव्हीमध्ये आपल्याला फक्त अर्धा मिनिट मोठ्या आचेवर परतत राहायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर या ग्रेव्हीला आपल्याला दरदरून 1 मिनिटभर वाफ आणायची आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पहा बरं आपल्या ग्रेव्हीला कसं तेल सुटलंय ते. आता यामध्ये अर्धा पाव म्हणजेच 125 ग्रॅम पनीरचे चौकोनी क्यूब घालायचे आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकसारखं मिनिटभर मोठ्या आचेवर परतत राहायचं आहे. अर्धा टीस्पून साखर घालायची. पुन्हा यावर 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवून मंद आचेवर दरदरून वाफ काढायची. मिनिटभरानंतर झाकण काढायचे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे पहा आता भाजीच्या चवीमध्ये ट्विस्ट आणणारं एक जिन्नस आपण यामध्ये घालणार आहोत. तर हातावर अर्धा टीस्पून कसुरी मेथी घ्यायची आहे आणि ती चोळून या भाजीमध्ये घालायची आहे. या कसुरी मेथीमुळेच आपल्या भाजीला वेगळी अशी चव येते. 2 टेबलस्पून मलाई म्हणजे दुधावरची साय घालायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली मलाई मटार पनीरची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे. तयार झालेली मलाई मटार पनीरची भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करायची आहे. फ्रेश क्रीम, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ग्रेव्हीला सुटलेलं तेल म्हणजेच रोगन यांनी ती सजवायची आहे. दिसते ना अगदी हॉटेलसारखी मलाई मटार पनीरची डिश? चवीला तर ती अगदी हॉटेलसारखीच असणार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं हॉटेलसारखी अशी जादुई ग्रेव्ही एकदाच तयार करून ठेवा आणि तिच्यापासून अगदी हुबेहूब असंख्य प्रकारच्या भाज्या तयार करा. आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवा. तुम्हाला माझी हॉटेलची सिक्रेट ग्रेव्ही व त्यापासून तयार केलेली भाजी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.